नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. अक्षय तृतीयेला तयार होत आहेत तीन विशेष योग. धनप्राप्ती आणि सुखशांतीसाठी करा हे उपाय. AkshayaTritiya 2025 यावर्षी AkshayaTritiya 30 एप्रिल रोजी साजरी होणार आहे. या दिवशी देवी लक्ष्मीला विशेष प्रार्थना केली जाते आणि ती प्रसन्न होते, जेणेकरून वर्षभर संपत्ती आणि अन्नाची कमतरता भासू नये. लोक सोने आणि चांदी खरेदी करतात. हे दान केल्याने शाश्वत संपत्ती मिळते. तृतीया वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी साजरी केली जाते. त्याच्या नावावरूनच स्पष्ट होते की अक्षय म्हणजे जे क्षय पावत नाही किंवा जे कधीही संपत नाही, तर तृतीया म्हणजे तृतीया तिथी. अशा प्रकारे अक्षय तृतीयेचा अर्थ असा आहे की वैशाख महिन्याच्या तृतीयेला केलेले कोणतेही काम कधीही वाया जाणार नाही. म्हणूनच या दिवशी दान, तपस्या आणि ध्यान करण्यास सांगितले जाते, कारण ते अनंत काळासाठी संपत नाहीत. शुभ मुहूर्ताचा विचार न करता या तारखेला कोणतेही शुभ कार्य करता येते. अक्षय तृतीयेच्या दिवशी लग्न, गृहप्रवेश, मुंडन इत्यादी शुभ कार्य कोणत्याही शुभ मुहूर्ताशिवाय करता येतात. अक्षय तृतीयेची तारीख. या दिवशी सूर्यदेव, देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची विशेष पूजा केली जाते. पंचांगानुसार अक्षय तृतीयेची तारीख 29 एप्रिल 2025 रोजी संध्याकाळी 5:32 ते 30 एप्रिल रोजी दुपारी 2:25 पर्यंत असेल. AkshayaTritiya 30 एप्रिल रोजी उदय तिथीमध्ये साजरी केली जाईल. तीन शुभ योग तयार होत आहेत. यावर्षी अक्षय तृतीयेला सर्वार्थ सिद्धी योग, शोभन योग आणि रवी योग तयार होत आहेत. हे तिन्ही योग अद्भुत आहेत. असे म्हटले जाते की सर्वार्थ सिद्धी योगात कोणतेही काम केले तरी ते साध्य होते. अक्षय तृतीयेला हे उपाय करा. तांब्याच्या भांड्यातून सूर्याला जल अर्पण करा. यामुळे जीवनात सकारात्मक ऊर्जा वाढेल आणि समस्या कमी होतील. घरातील पूजास्थळी किंवा पैशाच्या ठिकाणी दिवा लावा. लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळतो आणि संपत्ती वाढते. या दिवशी आपल्या क्षमतेनुसार विविध प्रकारच्या वस्तूंचे दान केल्याने पुण्य प्राप्त होते. गूळ, तांदूळ, सोने, तूप, पाणी आणि कपडे दान करा. यामुळे जीवनात समृद्धी, आनंद आणि शांती येते. विशेषतः सोने, चांदी, तूप दान करावे. जीवनात शाश्वत समृद्धी आणि आनंद मिळतो. पितरांच्या आणि देवतांच्या प्रसन्नतेसाठी पाणी दान करावे. लोक पिण्याच्या पाण्याचे स्टॉल लावतात किंवा हंडे वाटतात. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.